श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा, मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला शनिवार, तसेच आज चंपाषष्टी देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष मास सुरू झाला असून मार्तंड भैरव षडरात्र उत्सवाची प्रारंभ झाला आहे. मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्ठीपर्यंत 6 दिवस नवरात्री असते. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरा करतात. यंदा चंपाषष्ठी ही 7 डिसेंबरला शनिवारी असणार आहे, म्हणजे आजच्या दिवशी चंपाषष्ठी साजरी करणार आहेत. तर खंडोबाच्या नवरात्र म्हणूनही ओळखलं जातं. हा भगवान शंकरांच्या अवतारांपैकीच एक आहे. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यात साजरा केला जातो. भगवान खंडोबांच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवर झालेल्या विजयाचं स्मरण म्हणूनच चंपाषष्ठी साजरी करतात. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवांचं रूप घेतलं होतं. हे युद्ध अवघ्या 6 दिवसांनी संपले. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून देखील साजरा केला जातो. या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. भरपूर वेळा आपल्या आयुष्यात अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. ते काही केल्या संपायचं नाव घेत नाहीत. आता संकटे येणार नाहीत असं तर होणार नाही, पण त्या संकटांचा वेग मात्र आपण नक्कीच कमी करू शकतो. आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचं आपल्याला कष्टाचं आपल्याला पाहिजे तसं फळ मिळत नाही. मग आपल्या आयुष्यातील दुःख, दरिद्र, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या दिवशी तळी देखील भरली जाते. मग ही तळी कशी भरावी? तळी भरणे हा कुटुंबातील एक कुळाचार आहे, त्यामुळे कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा यात सहभाग असणे आवश्यक आहे. तळी भरण्यासाठी जमिनीवर बसतात, त्यामुळे तळी भरण्यासाठी बसणाऱ्या व्यक्तींनी बसण्यासाठी आसन घ्यावे आणि त्यानंतर तांब्याच्या कलशामध्ये पाणी भरून त्यात 5 विड्याचे पाने टाकून त्यावर खोबऱ्याची वाटी ठेवावी. या कलशावरती आपल्याला स्वस्तिक हे काढायचं आहे आणि स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. कुंकवाने काढून घ्यायचं आहे आणि त्या कुंकवामध्ये आपल्याला गुलाबजल किंवा गंगाजल टाकून त्या तांब्यावरती स्वस्तिक हे काढायचं आहे. तसेच 5 विड्याचे पाने घ्यायचे आहेत आणि त्या विड्याच्या पानावरती देखील आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि ताटामध्ये किंवा हा कलश विड्याची पाने, सुपारी ठेवायचा आहे आणि देवाचा टाक किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल तर ते ठेवायचं आहे. भंडारा ठेवावा आणि कुटुंबातील सदस्यांनी डोक्यावर टोपी घालून तळी भरण्यासाठी बसावं. तर 3, 5 किंवा 7 अशा विषम संख्येमध्ये मग पुरुष मंडळींनी बसायचं आहे आणि समोर ठेवलेले तामण सर्वांनी उचलून येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असा गजर करत 3 वेळेस खालीवर करायचा आहे. आणि यानंतर सर्वप्रथम एका सदस्याने, शक्यतो घरातील कुटुंब प्रमुखांनी डोक्यावरची टोपी जमिनीवर ठेवावी आणि त्यावर तामण ठेवावे. देवाला भंडारा अर्पण करून प्रत्येकाच्या कपाळी भंडारा लावावा आणि पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोट या गजरात तामण उचलावे. शेवटी तळीचे तामण सर्वांनी आपल्या मस्तकी लावावे आणि तामणवर खाली करताना सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असा जयकार करावा. हे करताना खंडोबांची आरती देखील म्हणावी. आता या दिवशी आपण तळी भरून झाल्यानंतर त्यातील जे खोबरं आहे तर ते आपल्याला बाहेर उधळायचं आहे. तसेच आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये सुद्धा आपल्याला हे हळद आणि भंडारा, जो भंडारा आहे तो उधळायचा आहे. हळद देखील बाहेर आपल्याला उधळून घ्यायची आणि याला भंडारा म्हणतात. हा भंडारा आपण सर्वांनी कपाळाला लावायचा आहे. तसेच हे खोबरं आपण सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे आणि यामुळे खंडेरायांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. आता या दिवशी आपल्याला आयुष्यातील सर्व संकटे दूर होण्यासाठी काही उपाय करायचे आहेत. आता या दिवशी शनिवार आहे. शनिवार हा शनिदेवांना समर्पित आहे. या दिवशी शनिदेवांची विधिवत पूजा केली जाते. यामुळे शनिदेव प्रसन्न होतात आणि भगवंताचे सर्व संकटे दूर करतात. ज्योतिषशास्त्रात शनिदेवांना कलियुगाचा न्यायाधीश म्हटलं जातं. ते लोकांना त्यांच्या कर्माप्रमाणे फळ देतात. त्यामुळे प्रत्येकालाच शनिदेवांना प्रसन्न करायचे असते. शनिवारी आपल्याला काळी तीळ आणि साखर यांचे मिश्रण करून मुंग्यांना खाऊ घालायचं आहे. शनिवारी सूर्यास्ताच्या वेळी घोड्याची नाळ किंवा बोटीच्या खिळ्याने अंगठी बनवून मधल्या बोटात घालावी. शनिदेवांच्या नामाचा जप करावा. शनिवारी काळे कापड, लोखंडी भांडे, काळे तीळ, घोंगडी, उडीद डाळ या वस्तू दान कराव्यात. हे दान करताना आपण गुप्त दान करावे. यामुळे शनिदेवांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. आता शनिदेवांचे वाहन देखील कुत्रा आहे, तसेच खंडोबांचे वाहन देखील कुत्रा आहे. आता आपण या दिवशी कुत्र्याला देखील एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर तुम्हाला जर काळा कुत्रा मिळाला तर अतिउत्तम होईल. आणि तसेच आपण वांग्याचे भरीत आणि भाकर हे कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. आणि पण त्यासोबतच तुम्हाला एक वस्तू खाऊ घालायची आहे, तर ती एक भाकर बनवायची आहे. आता या भाकरीला आपण मोहरीचं तेल लावायचं आहे. मोहरीचं तेल लावल्यानंतर आपण ही भाकर घेऊन जिथे पण कुत्रा असेल तर तिथे जायचं आहे किंवा तुमच्या घरामध्ये कुत्रा असेल तर त्या कुत्र्याला जरी ही भाकर खाऊ घातली तरी पण चालेल. आता या कुत्र्याला ही भाकर खाऊ घालत असताना आपण ओम शनिदेवाय नमः, ओम शनिदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तसेच जप केल्यानंतर ना आपण त्या कुत्र्याला भंडारा देखील लावायचा आहे. आपण तळीमध्ये भरतो तो भंडारा घेतला तरी पण चालेल किंवा जेजुरीहून आणलेला भंडारा असेल तर तो लावला तरी पण अतिउत्तम होईल. आता यानंतर आपली इच्छा मनोकामना कुत्र्याला सांगायची. अगदी कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही किंवा कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो, मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसं फळ मिळत नाही. त्यानंतर आपल्याला गोमातेला देखील या दिवशी एक वस्तू खाऊ घालायची आहे, तर ज्यामुळे आपलं जे काही कर्ज आहे ते कर्ज आपण नक्कीच फिटेल व आपल्या सर्व पैशांच्या समस्या दूर होतील. पृथ्वीवरील कोणत्याही भुकेलेल्या आणि तहानलेल्या प्राण्याला अन्न आणि पाणी देणे हा महान पुण्यकर्म आहे. मात्र गाईला खायला दिल्याने पुण्यासह इतर अनेक फायदे देखील होतात. आता आपण सर्वांना माहिती आहे की हिंदू धर्मामध्ये गाईला पूजनीय मातेचा दर्जा देण्यात आला आहे. मान्यतेनुसार गाईच्या पोटात 33 कोटी देवतांचा अधिवास असतो, ज्याचा सरळ अर्थ असा आहे की गाईला भाकरी देऊन तुम्ही 33 कोटी देवी देवतांनाही आहार देत आहात. गाईला भाकरी दिल्याने कुटुंबातील अनेक दुःख आणि वेदना दूर होतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी देखील येत असते. आता आपल्यावरती जर खूप कर्ज झालं असेल तर अशा वेळेस आपण शनिवारी गाईला बुंदीचे लाडू खाऊ घालायचे आहेत आणि कपाळावर कुमकुम तिलक लावून गाईची पूजा करायची आहे. यामुळे कर्जापासून आपल्याला मुक्ती मिळत असते. मग जिथे पण गोमाता असेल तिथे आपल्याला जायचं आहे आणि प्रथम गोमातेच्या पायावरती पाणी घालायचं आहे, गोमातेला हळदी कुंकू लावायचं आणि त्यानंतर गोमातेला आपण हे बुंदीचे लाडू खाऊ घालायचे आहेत. आता बुंदीचे लाडू ज्यांना खाऊ घालणे शक्य नसेल तर अशा व्यक्तीने एक चपाती घ्यायची आहे, त्या चपातीवरती थोडासा गूळ पसरवायचा आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे आणि हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. हळद आपला गुरुग्रह बळकट करत असतो. या चपातीचा आपल्याला रोल बनवायचा आहे आणि ही चपाती आपण गौमातेला खाऊ घालायची आहे. अगदी कोणत्याही रंगाची गाय असेल तर ती तुम्हाला त्या गाईला तुम्हाला ही चपाती खाऊ घालायची आहे. पण गोमाता मिळेल त्या गोमातेला तुम्ही ही चपाती खाऊ घालू शकता. आता चपाती देताना आपण हातातून देण्याचा प्रयत्न करायचा आहे. गोमातेला जर तुम्ही हाताला चाटलं तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल. आणि जर असे करणे शक्य नसेल तर लांबून आपण गोमातेला ही चपाती खाऊ घालायची आहे. त्यानंतर गोमातेच्या आपण 3 वेळा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. त्यानंतर गोमातेच्या डोळ्यामध्ये आपण बघून आपली इच्छा मनोकामना ही सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो ती तुम्ही गोमातेजवळ व्यक्त करू शकता. तसेच या दिवशी आपण आणखीन एक उपाय करायचा आहे, तर आपल्याला काळ्या तिळाचा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये कोणालाही इडापिडा नजरबाधा झाली असेल तर त्यामध्ये व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आपण थोडेसे काळे तीळ संध्याकाळी आपल्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये घ्यायचे आहेत आणि ते काळे तीळ ज्या पण व्यक्तीच्या आयुष्यामध्ये खूप संकटे आहेत त्या व्यक्तीवरून हे काळे तीळ उतरवून काढायचे आहेत. आता आपण त्या व्यक्तीचा चौरंगावरती किंवा पाटावरती बसवायचा आहे आणि बसवताना पूर्व पश्चिमेकडे तोंड करून बसायचं आहे. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड करू नये. आणि काळे तीळ आपण हातामध्ये घ्यायचे आहेत आणि त्या व्यक्तीच्या डोक्यावरून काळे तीळ उतरवत असताना आपण म्हणायचं आहे, माझ्या मुलाला, पतीला जी काही इडापिडा यांच्या मागे लागली असेल, जे पण संकटे असतील किंवा कोणतीही नजरबाधा झाली असेल तर घरातल्यांची, बाहेरच्यांची, नातेवाईकांची, तर ती जी नजर बाधा आहे ती दूर व्हावी आणि माझ्या मुलाची, पतीची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचे आहे. आणि त्यानंतर ते काळे तीळ आपण त्या व्यक्तीवरून 5 वेळा उतरून आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्ही हे काळे तीळ आपल्या मुख्य दरवाजावरून देखील 5 वेळा उतरवायचे आहेत. घराला कोणतीही नजरबाधा झाली असेल किंवा संकटे मागे लागली असतील तर ती उतरू देत असे म्हणायचं आहे. आणि त्यानंतर हे काळे तीळ तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली नेऊन ठेवू शकता. आता पिंपळाच्या झाडाखाली जर ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेकडे हे काळे तीळ टाकले तरी पण चालतील. आता हा उपाय करताना आपल्याला कोणी रोखणार नाही, कोणी टोकणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. यामुळे काय होईल, म्हणजे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. आजच्या पुरते एवढंच. श्री स्वामी समर्थ.